दुपारचा स्वयंपाक करायचा आहे. काय करावं म्हटलं, चला कारली आणली होती. कारली मुलांना आवडत नाहीत, आम्ही दोघं खातो, म्हणून म्हटलं चला आज कारल्याची भाजी करूया. आणि वरण तुरीच्या डाळीचं वरण नाही करणार आहे. हे बघा, उडदाची डाळ आहे. कुणाला माहिती असेल उडदाच्या डाळीचं पण छान वरण करतात, घुटं म्हणतात त्याला, आम्ही त्याला घुटं म्हणतो. तुम्ही काय म्हणता माहिती नाही, सांगा तसं मला कमेंट करून तुम्ही काय म्हणता उडदाच्या डाळीच्या वरणाला. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते आणि कारली धुवून घेतलेत बघा. मी कारल्याची भाजी करणार आहे भरून आणि उडदाच्या डाळीचं घुटं. इकडं भात पण घालणार आहे. तिन्ही वस्तू एकाच कुकरमध्ये घालणार आहे, म्हणजे एकातच होऊन जाईल. हा आमच्या बगिराचा भात आहे. बगिरा माहिती असेल तुम्हाला, माझ्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये भुंकत असतो, त्याचा भात घालायचा आहे मला. चला तर म्हटलं मग एकदाच एकाच कुकरमध्ये घालून टाकू. आधी डाळ तांदूळ धुवून घेते, कारली धुवून घेतलेत मी. डाळ तांदूळ धुवून घेतले बघा. डाळीमध्ये मी हळद मीठ घालणार आहे आणि हिंग. पाणी घालून घेते. मीठ घालते, नंतर मीठ नाही घालायचं, कमी घातलं तर मग नंतर घालायचं. तसं आपण फोडणी घालताना घालतोच म्हणा, पण कमी घालायचं. आधी हिंग घालते बघा. आणि ह्या कारल्याला मध्ये मध्ये अशी अख्खीच घेणार आहे मी, फोडी नाही करणार. नंतर वाटलं तर मग आपण फोडी करू. हे बघा, मी फक्त अशा मध्ये चिरा करणार आहे अशा. त्यात थोडंसं मीठ भरायचं. अर्धे अर्धे पण कारली करू शकतो आपण, पण मी सध्या अशी अख्खी घालणार आहे, नंतर मग दोन भाग करणार आहे. कारण एका वेळी एवढं अख्खं कारलं समजा कोणी खातच असं नाही ना, म्हणून मग नंतर आपण त्याचे दोन भाग करू. किंवा मग तुम्ही आधीच ह्याचे दोन भाग करून त्यात थोडं थोडं मीठ भरून असं पण आपण वाफवू शकतो. चला तर आता आपण कुकर लावून घेऊ. भातात मीठ घालते मी.
आणि ह्याच्यावर आता एक ताटली ठेवणार आहे मी. मी नेहमी असंच करते. तिसरी वस्तू शिजवायची असली तर मग असं करते, हे बघा, असं करते. आता ही कारली ह्याच्यावर ठेवते. आपण ह्याच्यावर बटाटे वगैरे काही चणे कडधान्य असेल ते वाफवायचं असलं तरी असं पण आपण वाफवू शकतो. तिसरी वस्तू सहज शिजते. झाकण लावून घेते. मला वाटतं देठ काम कमी करावे जरा. झाकण लावते मी. आपल्या 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या नेहमीसारख्या. 3 शिट्ट्या होऊ देते, नंतर मग आपण उघडू कुकर. कुकर उघडून बघूया आपण. हे बघा, कारले तर शिजलेच आहेत, काढून घेते मी. भाताचा डबा काढून घेते आधी. उडदाची डाळ पण शिजली आहे चांगली, काढून घेते हळूच. हे बघा, डाळ काढून घेतली. आता ह्याचं वाटण दाखवते तुम्हाला काय काय घेतले ते. हे बघा, हे घुट्याचं वाटण आहे. खोबरं, 2-4 मिरच्या, लसूण, आलं, हे 2-3 लसणाच्या पाकळ्या फोडणीला आणि जिरं. आणि हे कारल्याचे कोथिंबीर, मीठ, लसूण, आलं आणि खोबरं, जिरं घेतलं. हे वेगळं वाटायचं आहे. चिंच भिजत घातली बघा कारल्यासाठी. आता हे वेगवेगळं वाटून घेते मी. वाटून घेतलं. आधी आपण डाळीला फोडणी घालू. तेल घातले कढईमध्ये, लसूण घातला, मोहरी घातली, कढीपत्ता घातला, जिरं कढीपत्ता घातला. आता हे वाटण घालू आपण त्यात. हळद मीठ आपण शिजताना डाळीत घातलेले. चांगलं वाटण तेलात परतून घ्यायचं. कोथिंबीर घालायची भरपूर. आता हे डाळ घालू आपण फोडणीला. उकळू द्यायची चांगली डाळ ही.
आता हे वाटण घेतलं आहे मी कारल्याला. त्यात बघा हळद घातली, तिखट घातलं, गरम मसाला घातला. शेंगदाण्याचं कूट घातलं मोठे 2 चमचे. आपण मीठ कारल्यात पण घातलं आहे आणि वाटणात पण घातलं आहे. ह्यात गूळ घातला थोडासा. चिंचेचा कोळ घालते. कारल्याला चिंच गूळ घालायलाच लागतं. मिक्स करून घेते हे सगळं. आता या कारल्यात भरते मसाला मी. असा भरून घ्यायचा भरगच्च चांगला मसाला. तुम्ही अर्ध्या अर्ध्या फोडी पण करू शकता. मी अख्खे केलेत. आपण जेवताना अर्धे कापून घेऊ शकतो मसाला भरलेलं कारलं पण, किंवा शिजताना पण आधीच अर्ध्या अर्ध्या फोडी केल्या तरी चालतात. हे बघा, सगळा मसाला भरून घेतला. इकडं डाळ पण शिजली आपली. घुटं, आम्ही घुटं म्हणतो ह्याला. आता कारल्याला फोडणी घालू आपण. तेल घातलं बघा, भरपूर तेल घालायचं जरा. मोहरी घातली, जिरं, कढीपत्ता घातला, कोथिंबीर, हिंग घातलं बघा थोडंसं, लाल तिखट, गरम मसाला घातला. आता एक कारली अलगद आपण सोडून घेऊ त्या तेलामध्ये. हे हळूहळू पलटी करून घ्यायची. अलगद अलगद करायचं, जास्त जोरात नाही करायचं, कारण कारलं शिजलेलं पण असतं आणि मसाला भरलेला असतो, त्यामुळे हलक्या हातानेच करायचं. राहिलेलं वाटण टाकून दिलं त्यात. हे बघा, हे घुट्टं झालं आपलं आणि हे कारलं. बाजरीच्या भाकरी कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.